नमस्कार, मी डॉक्टर Swapnil Chaudhari. विंदा करंदीकर यांची एक खूप गाजलेली कविता सब घोडे 12 टक्के. जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भूते, कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, सब घोडे 12 टक्के. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा. जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग. तुम्ही तरी काय करणार? आम्ही तरी काय करणार? तुम्ही तरी काय करणार? आम्ही तरी काय करणार? त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय. त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय. जुना माल नवे शिक्के, सब घोडे 12 टक्के. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी. पुन्हा पुन्हा हाच कित्ता, ज्याचा पैसा त्याची सत्ता. ज्याचा पैसा त्याची सत्ता. पुन्हा पुन्हा हाच कित्ता, पुन्हा पुन्हा जुनाच वार. मंद घोडा जुना स्वार, याला लाथा त्याचे बुक्के, याच्या लाथा त्याचे बुक्के, सब घोडे 12 टक्के. सब घोडे 12 टक्के. सब घोडे चांदी कमी, कोण देईल यांची हमी? डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी? डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी? कोण तरी देईल म्हणा, मीच फसवतो माझ्या मना. भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्र्या कोणी छक्के, सब घोडे 12 टक्के. सब घोडे 12 टक्के.